Okay, ready sir. आपल्या तहसील कार्यालयातून जन्ममृत्यूचे दाखले मिळणार सर, त्याबाबत आपलं काय?
या ठिकाणी the gazette of India, Bharat का राजपत्र 11 ऑगस्ट 2023चं आहे. तर त्याच्यामध्ये पूर्वी जे अधिकार होते, जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र किंवा आदेश मिळण्याचे अधिकार हे दिवाणी न्यायालयाला होते. परंतु 11 ऑगस्ट 2023च्या या राजपत्रानुसार महसूल विभागाला म्हणजे तहसीलदार किंवा त्यांचे समकक्ष नायब तहसीलदार असतील तर त्यांना जन्म आणि मृत्यूचे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्या तहसील कार्यालय मालेगावमध्ये ही प्रक्रिया माहे सप्टेंबरपासूनच, ऑगस्ट सप्टेंबरपासूनच सुरू करण्यात आलेली आहे. आणि नागरिकांना जन्माचे आदेश किंवा ज्यांचे मृत्यू झालेले आहे परंतु मृत्यू नोंद आढळत नाही तर अशा लोकांसाठी मृत्यू आदेशसुद्धा देण्याची आम्ही व्यवस्था ठेवलेली आहे.
काही दलाल लोक आहे जे ते कागदपत्र घेऊन घेतात, लोकांना चकरा मारायला लावतात, त्याबद्दल तर आपण एक.
तर याच्यासाठी तहसील कार्यालयामध्ये नागरिकांच्या खास सुविधेसाठी मी पूर्ण एक बॅनरसुद्धा लावलेला आहे बाहेर की जन्म नोंदीसाठी काय काय डॉक्युमेंट लागतील आणि मृत्यू नोंदीसाठी काय काय डॉक्युमेंट. आता उदाहरण द्यायचं झालं तर जन्म नोंद आणि मृत्यू नोंद आदेश हा आपण कधी काढतो, जेव्हा एखाद्या महानगरपालिकेमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ग्रामपंचायत आहे, तर या ठिकाणी एखाद्या बालकाचा जन्म झाला परंतु जवळपास 10-12 वर्ष झाले आणि त्याची नोंदच उपलब्ध नाही किंवा एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे एखाद्या महानगरपालिकेमध्ये किंवा एखाद्या दवाखान्यात किंवा इतर ठिकाणी त्याची मृत्यूची नोंदच आढळत नसेल तर त्यासाठी आपण काय काय कागदपत्र त्याला लागतील, त्याच्यामध्ये अर्जदाराचा अर्ज लागतो, जन्माची किंवा मृत्यूची नोंद नसल्याबाबत त्या ग्रामपंचायतीचा दाखला लागतो किंवा आरोग्य अधिकाऱ्याचा दाखला लागतो. त्यानंतर त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येतो. त्यानंतर जे तेव्हा उपस्थित होते मृत्यूसमयी किंवा जन्मासमयी, तर अशा दोन लोकांचे त्या ठिकाणी आपण ॲफिडेव्हिट प्रतिज्ञालेखसुद्धा घेतो आणि याची जास्तीत जास्त जनजागृतीसुद्धा आम्ही केलेली आहे, वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि आता मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा उर्दू वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा आता परवाच आम्ही प्रेस नोटसुद्धा प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे कोणीही मध्यस्थ किंवा दलाल तुम्हाला जर म्हणत असतील किंवा असं असं फी आहे आणि आम्ही काढून आणतो, तर अजिबात तसं कुणीही करू नये. माझं आवाहन आहे सर्व नागरिक बंधू भगिनींना की आपण समक्ष मला भेटा किंवा आमचे संबंधित कर्मचारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही डायरेक्ट अर्ज द्या आणि आम्ही प्रक्रिया ती तात्काळ तुम्हाला उपलब्ध करून देऊ. याला किमान 15 दिवसाचा जाहीरनामा काढावा लागतो आणि जवळपास 20 ते 22 दिवसामध्ये तुम्हाला तो आदेश देण्यात येत असतो.
सर, आता इलेक्शनचं घाईगडबडीत त्यांना ते चालू राहील कामं का उशीर होऊ शकतो?
हा, निश्चितपणे आता आचारसंहिता जर लागली तर लोकसभा निवडणुकांचं फार मोठं कामकाज प्रत्येक कर्मचाऱ्यावर आहे. लोकसभा निवडणुका ज्या आहेत तर 115 मालेगाव बाह्यसाठी मलासुद्धा त्या ठिकाणी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नेमण्यात आला आहे. प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे आदेश त्या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. थोडंसं आचारसंहिता कालावधीमध्ये किंवा निवडणूक कालावधीमध्ये नागरिकांची थोडी गैरसोय होईल, परंतु एखाद्याला फार अर्जंट आहे तर निश्चितपणे आम्ही त्याचीसुद्धा व्यवस्था करून देऊ.